नायगाव तालुक्याला पावसानं झोडपून काढलेलं आहे आणि या पावसामुळे अतिवृष्टी या भागात झालेली होती. आज पालकमंत्री अतुल सावे यांनी नायगाव तालुक्यातील अतिवृष्टी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली आहे. नायगाव तालुक्यातील जुने कुंचली या गावाला सुद्धा पुराचा फटका बसला होता. मन्याड नदीला आलेल्या पुरामुळे येथील 100 लोकांना रेस्क्यू करण्यात आलेलं होतं, त्यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं होतं. मात्र पालकमंत्री या भागाचा दौरा न करता नवीन कुंचली येथून परतल्यानं गावकऱ्यांचा मोठा रोष पाहायला मिळतोय. या ठिकाणी चिखलामध्ये बसून पालकमंत्रींविरोधात आंदोलन सुरू केलं जात आहे.
मी मोजे कुंचेली येथून बोलत आहे. कालच आपण पाहिलात की कसं पुरानं थैमान घातलं होतं. आमच्या जुन्या कुंचेलीमध्ये जवळपास 1000 हेक्टरच्या जमीन खाली पाण्याखाली गेली. जमिनीच्या वर 50 ते 20 फुटाच्या वर पाणी होतं, अंदाजही नव्हता. अशा ठिकाणी या ठिकाणून 100 लोकांच्या वर ह्या ठिकाणी रेस्क्यू करण्यात आलं व सुरक्षित स्थळी लोकांना हलवण्यात आलं. आणि या ठिकाणी पूरग्रस्त भागाचा आणि त्या रेस्क्यू केलेल्या लोकांना बोलण्यासाठी माननीय पालकमंत्री साहेब या ठिकाणी दौरा त्यांनीच निश्चित केला आहे. पण पालकमंत्री साहेबांनी खाली पूर जिथं आलाय तिथं न येता वरच्या गावठाणून परस्पर तिकडल्या तिकडून वापस गेले आणि आमच्या पूरग्रस्तांवर जखमेवर मीठ चोळण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे असं वाटते मला. पण पालकमंत्री हे लोकप्रिय आहेत, संवेदनशील आहेत आणि अजूनही आम्हाला आशा आहे की पालकमंत्री साहेबांनी जो दौरा डिक्लेअर केला होता तो दौरा पूर्ण करतील आणि आम्हाला हिंमत देतील, आमच्या भावना समजून घेतील, आम्हाला मायेची ऊब देतील आणि पालकमंत्री साहेबांनी हा दौरा कंप्लीट करावा हीच मी साहेबांना विनंती करतो आणि थांबतो. या ठिकाणी जोपर्यंत पालकमंत्री साहेब येऊन भेट देणार नाहीत तोपर्यंत या चिखलातून आमच्यासह सर्व गावकरी मंडळी या ठिकाणून आम्ही उठणार नाही. त्यामुळं माननीय पालकमंत्री साहेबांना विनंती आहे की या पूरग्रस्त गावातील लोकांना धीर देण्यासाठी पालकमंत्री साहेबांनी येऊन भेट देऊन जावे ही मी या ठिकाणी पालकमंत्री साहेबांना विनंती करतो.
Tanaji Shilgaonkar, Star Maharashtra News, Nanded.